कुडकुडत्या थंडीमध्ये आपण भरपूर सारे गरमागरम खाता येईल असे भरपूर सारे पदार्थ नेहमीच बनवत असतो. त्यातीलच आजही मी एक छान असा पदार्थ शेअर करतेय जो फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून संपूर्ण कुटुंबासाठी तयार होतो, जो आपण फक्त खाऊ शकत नाही तर सूप सारखा पिऊ देखील शकतो. यामुळे सर्दी खोकला देखील नक्कीच दूर होणार आहे. त्यामुळे झटपट तयार होणाऱ्या या पौष्टिक रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज खाद्यप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच या रेसिपीला देखील नक्की लाईक करा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर सर्वात अगोदर आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. त्याकरिता मी या ठिकाणी घेतलेले आहेत चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक एकदम कमी तिखट असलेली सुकी लाल मिरची जिचे मी छोटेसे तुकडे करून घेतलेले आहेत, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, लसूण थोडासा जास्त वापरा, आणि सोबतच चवीनुसार किंवा आवडीनुसार थोडीशी हिरवी कोथिंबीर. यामध्ये कोथिंबीरच्या देठांचा भाग घेतला तरी देखील चालणार आहे. आता या ठिकाणी मी जी लाल सुकी मिरची वापरतेय ना, ही वापरणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याचं मी पाणी न टाकता अगदी छान असं बारीक वाटण बनवून घेतलंय, जे मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यातील अगदी थोडंसं वाटण शिल्लक देखील ठेवायचं आहे, ते आपण नंतर म्हणजेच फोडणीच्या वेळेला वापरणार आहोत. तर बघा, साधारणतः एवढं वाटण मी या ठिकाणी शिल्लक ठेवलेलं आहे. आता घेणार आहोत एक वाटी गव्हाचं पीठ. हे मी चाळून घेतलेलं नाहीये, कारण यामध्ये जो कोंडा निघतो ना त्यामध्ये देखील भरपूर सारं फायबर असतं जे आपल्या शरीरासाठी पौष्टिक ठरतं. सोबतच टाकूयात पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर. आता संपूर्ण मसाले या पिठामध्ये छान असे हातांनीच व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अगदी थोडं थोडं करत पाणी टाकत याचा छान असा घट्टसर गोळा मळून घेऊयात, म्हणजेच कणिक भिजवून घेऊयात. हे कणिक आपल्याला ना जास्त घट्टसर भिजवायचंय ना जास्त पातळ, अगदी मध्यम स्वरूपाचं छान असं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. बघा मी नंतर दाखवतेच. कणिक आपलं भिजवून झालेलं आहे. हे छान असं सॉफ्ट व्हावं याकरिता अगदी थोडंसं यावर मी तेल टाकलंय. पुन्हा एकदा हे छान असं मळून घेते. या कणकेच्या लवचिकतेवरून जर तुम्हाला समजलंच असेल हे किती छान असं सॉफ्ट तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण हे पीठ वळून घेणार आहोत. याला आम्ही शेवंती म्हणतो. हे कणिक हाताला चिकटू नये म्हणून मी थोडंसं कोरडं पीठ देखील घेतलेलं आहे. आता अगदी कणकेचा छोटासा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे आणि तो पोळपाटावर अशा पद्धतीने लांब आकारामध्ये वळून घेते. बघा व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला ही शेवंती एकदम बारीक स्वरूपाची वळून घ्यायची आहे, कारण ही ज्या वेळेला पाण्यामध्ये शिजते ना त्यावेळेला छान अशी फुलते. त्यामुळे तुम्हाला हे जेवढं बारीक वळता येईल ना तेवढं बारीक वळावं.
तर बघा साधारणतः या साईजची. आता याचं ना पुढचं टोक घ्यायचंय, ते मध्यभागी थोडंसं प्रेस करायचंय आणि अगदी छोटीशी याची गोल आकाराची रिंग कट करून घ्यायची. दोनही साईड अशा पद्धतीने चिकटवून द्यायचे. बघा या पद्धतीने आपण छोट्या छोट्याशा रिंग तयार करून घेणार आहोत. याला तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता किंवा अशाच पद्धतीचे लांब लांब आकाराची शेवंती देखील बनवू शकता. हे अशा पद्धतीने गोल गोल आकारामध्ये कट केलं की लहान मुले देखील हे आवडीने खातात आणि खायला देखील हे सोपं पडतं. त्यामुळे मी हे अशा पद्धतीने कट करून घेतेय. पण जर तुम्हाला हवं असेल तर हे अशाच पद्धतीने फक्त लांब आकारामध्ये देखील तुम्ही पाण्यामध्ये सोडून शिजवून घेऊ शकता. अशा पद्धतीने संपूर्ण शेवंती मी तयार करून घेतलेली आहे. लगेचच फोडणी तयार करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. कढाई हलकीशी गरम झाली की यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेल हलकंसं गरम झालं की लगेच टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे आपण अगोदर देखील टाकलेले होते. सोबतच मगाशी तयार करून घेतलेलं थोडंसं वाटण, यामुळे ना आपल्या सूपला देखील छान अशी टेस्ट येईल. आपलं वाटण छान असं परतवून झालेलं आहे. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवली होती. आता यामध्ये टाकूयात साधारणतः एक ते दीड तांब्या पाणी. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बऱ्याच जणांना यातील सूप जास्त प्यायला आवडतं, त्यामुळे ते जास्त पाणी टाकतात. सोबतच टाकूयात अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे छान असा नटी फ्लेवर येतो. सोबतच टाकूयात अगदी थोडंसं साधारणतः पाव चमचा मीठ, कारण मीठ अगोदर आपण वाटणात देखील वापरलेलं होतं, त्यामुळे मीठ बेताने घाला. आता या पाण्याला मध्यम गॅसवर एक उकळी काढून घेऊयात. तर बघा आपल्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेली संपूर्ण शेवंती एक एक करून सोडायची आहे. एक एक करून सोडा, जेणेकरून हे एकमेकांना अजिबात चिकटणार नाही. आणि ज्या ठिकाणी उकळी येते ना त्या ठिकाणी सोडायची, त्यामुळे देखील हे शेवंती अजिबात एकमेकांना चिकटत नाही. तर बघा संपूर्ण शेवंती आपली या पाण्यामध्ये सोडून झालेली आहे. आता ही आपण छान अशी एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. हवं तर तुम्ही यावर अर्धवट झाकण ठेवून देखील हे शिजवून घेऊ शकता. मी असं शिजवून घेते. तर बघा काही वेळानंतर आपला सूप छान असा घट्टसर झालेला आहे. सोबतच आपली ही शेवंती छान अशी फुललेली आहे. यातील एखादी शेवंती जर तुम्ही बोटाने दाबून बघितली ना, ती अजिबात हाताला चिकटत नाही. यावेळेला समजायचं ही परफेक्ट तयार झाली आहे. गरमागरम पापड, लोणचं आणि कांद्यासोबत सर्व करूयात. आहा, काय मस्त खमंग वाटतीये ना, लगेचच खावीशी वाटतीये. तुम्ही देखील आजच रात्री ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.